Audio Jungle. Audio Jungle.
Jawhar तालुक्यातील रायतळे ग्रामपंचायत हद्दीतील धोपडपाडा या गावात सध्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असून सदर पाड्याशेजारी जव्हार शहराला पाणी पुरवठा करणारे खडखड धरण असून सुद्धा या गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असल्याचे चित्र दिसत आहे. एका बाजूला धरण उशाला तर कोरड घशाला अशी परिस्थिती या गावातील नागरिकांसमोर आली आहे. सदर पाड्यामध्ये चौतीस कुटुंबांची वस्ती असून एकूण तीनशे लोकसंख्येचा पाडा असून या गावासाठी दोन विहिरींची व्यवस्था असून सध्या मार्च महिन्यात पिण्याच्या पाण्याची विहीर पूर्णपणे कोरडी पडली असून एका विहिरीत पाणी सुद्धा पाणी असून ती विहीर साफ नसल्याने पाणी पिण्यायोग्य नसल्याचे महिलांनी सांगितले आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी रायतळे ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना भेटून पाण्याचा प्रश्न सांगितला असता त्यांनी ताबडतोब गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले व त्यांनी पंचायत समिती जव्हार पाणी पुरवठा विभाग यांना भेटून सदर धोपडपाडा गावात पाणी टंचाई समस्या मांडली असून पंचायत समिती जव्हार पाणी पुरवठा अभियंता यांनी अजूनपर्यंत याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर सदर धोपडपाड्याला पिण्याच्या पाण्याची सोय करून द्यावी, अन्यथा आम्ही सर्व गावातील नागरिक, महिला, बालके येऊन पंचायत समिती समोर बसून हंडा आंदोलन करू असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. त्याचबरोबर सध्या जव्हार तालुक्यातील अनेक गाव पाडे पाणी टंचाईला सामोरे जात असून पाणी पुरवठा विभाग याकडे दुर्लक्षच करीत असल्याचे चित्र बघायला मिळते. तरी या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. उलगुलान टुडे न्यूज पालघरसाठी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.